शेतीच्या पेरणीपूर्व मशागतीची कामे आटोपली असून आता शेतकरी मान्सूनची वाट पाहत आहे. एकंदरीत विदर्भामध्ये मान्सूनचे आगमन कसे होणार, किती मिलीमीटर पाऊस पडणार याबाबत काय म्हणतात हवामान तज्ज्ञ, पाहूया सविस्तर.
सध्या गेल्या दोन दिवसापासून नैऋत्य मोसमी वारे किंवा मान्सूनचा पाऊस हा अलिबाग, पुणे याच भागात थांबलेला असून आता हवामान खात्याच्या अंदाजानुसार पश्चिमेकडून वाहणारे नैऋत्य मोसमी वारे सशक्त झाल्यामुळे येत्या दोन तीन दिवसात मान्सून मुंबईसह महाराष्ट्राचा बराचसा भाग व्यापण्याची शक्यता असून पश्चिम विदर्भात किंवा अमरावतीमध्ये मान्सून पंधरा तारखेच्या आसपास पोहोचण्याची आशा आहे. सध्याच्या परिस्थितीत अरबी समुद्रामध्ये चक्राकार वारे वाहत असून तसेच दक्षिण गुजरातवर सुद्धा चक्राकार वारे आहेत आणि याच्या प्रभावामुळे आज पश्चिम विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भामध्ये बरेच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील दोन दिवस विदर्भ पश्चिम विदर्भात पावसाचे प्रमाण थोडे कमी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बारा तारखेला पूर्व विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. तसेच तेरा ते पंधरा या कालावधीत संपूर्ण विदर्भात चांगल्या पावसाची शक्यता आहे.
एकंदरीत दरवर्षीपेक्षा जो पाऊस पडतो यावेळेला
यावर्षी हवामान खात्याने एकशे सहा टक्के पाऊस अमरावती विभागात पडण्याची किंवा मध्य भारतात पडण्याची शक्यता व्यक्त केलेली असून अमरावतीच्या सरासरीनुसार तो साडेसातशे ते आठशे मिलीमीटरपर्यंत पुढील चार महिन्यात होण्याची शक्यता आहे.
किंवा असं
नाही, यावर्षी जून महिन्यामध्ये सलग पावसाची शक्यता असून पंधरा तारखेनंतर पेरण्या केल्यास विशेष प्रॉब्लेम येणार नाही अशी आशा आहे.
एकंदरीत जे
हवामान खात्याचे अंदाजे बरेच सुधारलेले असून त्याची विश्वसनीयता मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. तसेच शेतकरीसुद्धा आता भारतीय हवामान खात्याच्या अंदाजावर विश्वास ठेवायला लागलेले असून अंदाज पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त आता जुळायला लागलेले आहेत. तर शेतकऱ्याला जर हवामानाचे अंदाज लागले तर भलत्या सलत्या व्हॉट्सॲपवरील मेसेजच्या मागे न लागता हवामान खात्याच्या W W I M D dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन हवामान अंदाज घ्यावा किंवा नागपूर हवामान खात्याचे I am D Nagpur या वेबसाईटवर जावे. पाऊस तेरा तारखेपासूनच विदर्भात वाढण्याची शक्यता असून तो दहा पंधरा दिवस बऱ्यापैकी पडेल अशी आशा आहे.
शेतकऱ्यांना नेमकं काय आव्हान राहील या अनुषंगाने?
तर शेतकऱ्यांनी चा दोन तीन चांगले पाणी झाल्यानंतर आणि मान्सूनचे आगमन झाल्याची खात्री पटल्यानंतरच पेरणीला सुरुवात करावी, त्या म्हणजे पेरणी वाया जाणार नाही.